हा चला नमस्कार भाऊ बहिणीनो, जेवाय चला जेवाय. हो का मस्तपैकी भात, बाजरीच्या भाकरी, डाळ कांदा केलता नवऱ्याला. हे काय डब्याला हो का गॅसला झाकणच नाही हाय का. हे आणलं या लोकाकुंड मागून नवरदेवाने. जा मी किती दिवस झालं भाऊ बहिणीनं त्याच्या झापडी कुजून गेलेल्या तुम्हाला दाखवती. अक्षरशः मी आणल्या नाही तर त्याला झापडे सुद्धा नाही, लोकाकुंड मागून आणली पुरीनं. हो का हाय का कुजून गेले दिसती का. मग कुणी करायचं, मग विचार करा, बायकोनी जर घरातलं लक्ष काढून टाकलं तर त्या घराला घर पण राहतंय का नाही. मग नवऱ्याच्या जातीने कसं राहायला पाहिजे. हा आज पर एवढं मी कुजून असते दिल्या झाकण्यात या. आता मस्तीने ह्याची शिगडी आणली पण वर आहे ती जोडली नाही, म्हणजे त्याला पाय फी परत कुटाणा करावा लागल, जोडावा लागल. चला जेवायला ए पुरी न चला बरं. भांडी ही घेऊन ये अपूर्वा, भांडी घेऊन.
आले.
अगं जाण जाती भाताचं ही पण कांद कापून आण दोन चार दोन चार म्हणजे मपल्यालाच आणि एक केला पियाला लागलंय कालवून आणाय. चुलीवरच केला ना स्वयंपाकात. जेवण नाही केलं मी अजून. पुरी जेवल्या पुरी जेवल्या. कढई ठेव पिया नाही तर त्या कढईत आणि पळी बी आण तिथली. भात घेतला, भाताच बी काय भात गरम आहे, मला नेहाल नाही यायचा. मग ह्यात ठेव भात, ह्यात ठेव बरं भाताचं. सरक सरक.
थांब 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 थांब, असं ठेव.
अयो नाही यायचं मला नेहा, एका हाताने नेहायला येत नाही.
नीट नीट थांब.
ये घेऊन भांडी आण दोन चार.
इथे ठेवले.
हा दाखवतो तुम्हाला झणझणीत असं आपलं कालवण चिकन रस्सा तयार झालेला आहे. पुरींचा चालला होता अभ्यास. तुटली बॅट, बॅट तुटली.
चला जेवायला सगळ्यांनी जेवण करायचंय भाऊ बहिणींना. पुरी म्हणते ते टीव्ही बघत बघत जेवायचंय, पण आता टीव्ही नाही, आताच लावणार, नंतरून देईन लावून त्यांना टीव्ही. तर झणझणीत असं कालवण कसं केलंय दाखवते तुम्हाला. छान असं गरम गरम चुलीवला बेत आहे. आता जेवायचंय, सगळ्यांनी जेवायला या. झणझणीत चिकन रस्सा झणझणीत. चलय पोरे, दाखवते तुम्हाला. आता हो का, बाजरीच्या भाकरीवर चुरून खायचंय आज. लय दिवसात आणलंय. तुम्हाला माहित आहे तुमची पूनम ताईच्या घरी नॉनव्हेज नसतं सारखं. पेस्टोल आण ग मला एक. आपल्या घरच्या मसाल्याचं कालवण झणझणीत होतं भावा बहिणींना. मला आहे ना मटण खायची सवय लावायची. माझं कॅल्शियम लय कमी झालं आणि पुरीला पण कॅल्शियम नाही शरीरात. बघुल्यात पाणी आणलं काय ना. ए चल ना जेवायला, ती उशी ठेव तिकडं.
नाही, मला भूकच नाही, मी लय खाल्लंय.
तिला
डाळ खाल्ली, चहा परत भाकर चुरून खाल्लं.
बघा, तिला मटण म्हणलं की तिला भूकच तिची जाती लगेच.
अगं खाल्लं मी.
चल मम्मी.
तिला भूक लागत नाही
मटण म्हणजे
मटण म्हणलं की. देऊ का पिया तुला मटण?
दे, लय नको देऊ का, थोडं दे. रशी.
एवढं का?
हा हा.
हम्म सवय लावायची हळूहळू खायची पिया.
काय मग हळूहळू
हम्म हम्म
ओ भाजलं बरं.
हा पूर्वा, तुला वाढू का ही मटण? नको?
मला रसच दे.
मग कोण खायचं हे? असं म्हणल्यावर कोण खाणार हे?
ए घे, ए टाक ग मम्मी.
नको.
नाही तर आता किती खाती ग मम्मी.
नाही, तिला दुसऱ्याच्या घरी खाऊ वाटतं. हे तर म्हणल्यावर हिव येतं तिला. असंच कानठाळ फोडाय पाहिजे. धर.
मला नाही आवडत.
थोड <laughs>
बरं नका खावा, मी खाईन, राहू दे.
भात काय देऊ मम्मी तुला? होय,
मला आधी बाजरीची भाकरी बरं खाऊ दे.
भात बी लय भारी लागतो. हा,
हाडूक खायचं, हाडूक.
हडप तर नाही त्यात
अगं म्हणजे हाडकाचं मटण. बाजरीच्या भाकरीबर आहे. चला जेवायला भाऊ बहिणींनो,
अजून एक परत आण ना अपूर्वा.
झणझणीत. कशाला पाचशे भांडी भरावता खा. हे घे तुला भाकर चूर.
इकडून ये मग. गेली चार पाच वाजता. इकडे ये.
कसलं ना मी कालवण केलं या, चुरून मुरून खायचं.
घे का घे.
कांदा काय इकत आणला काय बायाने कापून?
नाही.
होय मग
टाकी तेवढा दुसरा आणला.
चांगलं झालंय का?
लई भारी लागतं.
मी वरपून खाणार आहे आता. आणि मला सवय लावायचीच खायची. बाया हाडातलं कॅल्शियम ना कॅल्शियम कमी जा सगळं हे झालं या. चला जेवायला भाऊ बहिणींनो. आता मी पण जेवती मस्त.
हम्म. अपूर्वा म्हणते कॅल्शियम ह्या मटणने नाही वाढत, बोकडाच्या मटणाने वाढतं. जेवाया सगळ्या भावा बहिणींनी, नाही तर परत माणसाला पूनम ताईने जेवायला नाही बोलावलं.
सगळ्यांनी जेवायला या मामांना मावशींना.
मामांना मावशींना या सगळ्यांना जेवायला.
ती पोरगी जेवत नाही, चुरती भाकर चुरते जरा, चुरून खाते. बऱ्याच दिवस झालं टीव्ही लावली नाही ना, पोरींना आठवण व्हायला लागली टीव्ही.
मी पण हाऊसन आणते भाऊ बहिणीनं, खाईन खाईन म्हणून. खाया गेलं की खाऊच वाटत नाही अहो मटण, सवय नाही ना त्याच्यामुळं. तरी जबरदस्तीनं प्रयत्न करते खायचा आणि ह्यांना पण चारायचा. पुढच्या रविवारी बिर्याणी, नाहीतर मंगळवारी बुधवारी. हम्म. हम्म. हम्म.
भाकर घे ना तू.
का?
भात घे.
हा, ओके. आमच्या माहेराकडलं आवडतं मटण, ती लय खात्यात. दिसाड दोन दिसाड बाया. घे रसा घे.
झालं थोडंसं खाल्लं होतं तर.
भरलं वर पोट भरलं तिचं. शिवण्या जेव ना.
हम्म.
हम्म.
नाही, मला भूकच नाही.
लांब टाक. चला भाऊ बहिणींनो, जेवते मग आता. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय बाय सगळ्यांना.